नागपूर जिल्ह्यात काँग्रेसमधील अंतर्गत संघर्ष आता टोकाला पोहोचला असून गटबाजी आणि ज्येष्ठ नेत्याच्या मनमानीला कंटाळून तब्बल दोनशे एकवीस पदाधिकाऱ्यांनी सामूहिक राजीनामे दिलेत. वाडी नगर परिषद क्षेत्रातील कार्यकारिणी सदस्यांसह अनेक पदाधिकाऱ्यांनी नगरपंचायत आणि नगरपालिकांमध्ये होत असलेल्या मनमानी विरोधात बंड पुकारत प्रदेशाध्यक्षांकडे सामूहिक राजीनामे पाठवले. तर अनेक जण भाजपच्या गोठ्यात जाऊन पक्षप्रवेश करतायत आणि त्यामुळे निवडणुकीच्या तोंडावर झालेली ही घडामोड काँग्रेससाठी गंभीर धक्का मानली जाते. पाहूया.
नागपूर जिल्ह्यात काँग्रेसला मोठा धक्का. तब्बल दोनशे एकवीस पदाधिकाऱ्यांचा सामूहिक राजीनामा. माजी मंत्री सुनील केदारांच्या विरोधात मोठा रोष. प्रदेशाध्यक्ष आणि राष्ट्रीय अध्यक्षांकडे पदाधिकाऱ्यांची तक्रार. गटबाजीमुळे अनेक पदाधिकारी नाराज. अनेक नाराज पदाधिकारी भाजपच्या वाटेवर. ऐन निवडणुकीत नागपूर काँग्रेसमधील गटबाजी उफाळून आल्याचं दिसतंय. नागपूरमधले काँग्रेस नेते मुजीब पठाण यांनी rahul gandhi आणि मल्लिकार्जुन खरगेंकडे सुनील केदारांविरोधात औपचारिक तक्रार केलेली आहे. सुनील केदारांनी भाजप आर एस एसची सुपारी घेत बुटीबोरीमध्ये पंजा गोठवल्याचा त्यांनी आरोपही केलाय. नगराध्यक्षपदासाठी काँग्रेसचे चार संभाव्य उमेदवार असून सुद्धा एकालाही एबी फॉर्म दिला गेला नाही, ज्यामुळे बुटीबोरीमध्ये काँग्रेसचा पंजा गायब राहिला. त्यामुळे सुनील केदार यांच्यावर कठोर शिस्तभंगाची कारवाई करावी अशी हायकमांडकडे स्थानिक काँग्रेस नेत्यांनी मागणी केलेली आहे.
अभद्र युत्या करून जर काँग्रेस पक्ष संपवण्याचं काम करत असेल सुनील केदार, त्याचा आम्ही निषेध करतो आणि त्याच्या विरोधात आम्ही काँग्रेस पक्षाचे आमचे महाराष्ट्राचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ साहेब त्वरित त्यांनी कारवाई करावी.
हाँ सर, हेलो. हाँ, ये स्टॉप करता हूँ. ठीक है, देता आपको लाइसेंस.
जर त्यांनी कारवाई केली नाही तर आम्ही हर्षवर्धन सपकाळांच्या आणि सुनील केदारांच्या विरोधात दिल्लीमध्ये जाऊन तळ ठोकू आणि दिल्लीच्या राहुलजी गांधी असो, मल्लिकार्जुनजी खरगे साहेब असो की के सी वेणुगोपालजी असो, या सगळ्यांना ह्या सगळ्या गोष्टीपासून अवगत करू.
इनमें से किसी को टिकट पंजे का नहीं दिया गया और तेईस लोगों में से भी किसी को नहीं दिया और सुमित मेंढे नाम का उसको अवैध आघाड़ी करके उनको पूरे कांग्रेस के कुछ लोगों को सुनील केदार ने अपने गट के लोगों को ले जाकर उन्होंने पंजा फ्री कराया और कांग्रेस के एक भी आदमी को पंजा नहीं दिया.
पदाधिकाऱ्यांच्या मते नगराध्यक्षपदाची उमेदवारी शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या उमेदवाराला देताना स्थानिक काँग्रेस नेत्यांना विश्वासात घेतलं गेलं नाही आणि हाच सर्वात मोठा रोषाचा मुद्दा ठरलाय. अनेक वर्ष निष्ठेनं काम करणाऱ्या स्थानिक कार्यकर्त्यांचा हा अपमान असल्याचं पदाधिकारी म्हणतायत.
माजी मंत्री सुनील केदार यांच्या नेतृत्वाबाबतही सध्या तीव्र नाराजी व्यक्त होतीये. त्यांच्या भेदभावपूर्ण वागणुकीमुळे मोठ्या प्रमाणावर काँग्रेस पदाधिकारी पक्ष सोडत असल्याचे आरोप होत आहेत. मात्र प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आपल्यापर्यंत अद्याप कोणतीही तक्रार आलेली नाही, प्रदेश पातळीवर अशा तक्रारी होतच असतात अशी प्रतिक्रिया देखील दिलेली आहे.
या संदर्भात माध्यमातून मला देखील तशा प्रकारची माहिती मिळाली आहे. कुठे राजीनामे दिले ही देखील बातमी मला ऐकायला आणि वाचायला मिळाली. मात्र अद्यापपर्यंत कोणी कोणाची तक्रार केलेली नाही आणि अशा प्रकारचे राजीनामे हे प्रदेश पातळीवर प्राप्त नाही.
नुकतंच कामठी विधानसभा क्षेत्रातले काँग्रेसचे माजी सचिव प्रसन्न तिडके यांनी काँग्रेसला रामराम ठोकत भाजपात प्रवेश केला. तर सावनेर भागातील अनेक पदाधिकाऱ्यांनी नागपूरचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळेंच्या नेतृत्वात भाजपमध्ये प्रवेश केलाय.
त्यांचं म्हणणं असं आहे की आमच्या पक्षात समन्वय नाही, आमच्या पक्षात कुणाकडे जाते कळत नाही, आमच्या पक्षामध्ये कोणी कोणाला विचारायला तयार नाही. काही तर लोक असे म्हटले वडेट्टीवार नाना पटोलेचं तोंड पाहायला तयार नाही, नाना पटोले वडेट्टीवारचं तोंड पाहायला तयार नाही, दोघंही मिळून सुनील केदार साहेबाला कोणी विचारत नाही, तिघंही मिळून यशोमती ताईला कोणी विचारत नाही, चौघही मिळून सपकाळला कोणी विचारत नाही आणि पाचही मिळून राहुल गांधीला कोणी विचारत नाही. त्यामुळे त्यांची परिस्थिती वाईट झाली आहे. त्यामुळे हा जो असमन्वय आहे पक्षामध्ये, जे काही त्यांची दरी पडलेली आहे, कार्यकर्ता संभ्रमात आहे.
कुठे ना कुठे खूप मोठी खंत राहायची की बाबा आपण पार्टी इथे पार्टी चालवून आलो का नुसता गटच चालवून आलो. मी आरोप करतोय की इथले जिल्ह्याचे सोकॉल्ड जे नेते आहेत, जे जिल्ह्यामध्ये काँग्रेस पार्टी चालवतात असं म्हणत आहे, सुनील केदार असो, त्याच्यात श्यामकुमार बर्वे असो, हे मला नाही वाटत की ते पार्टी चालवत आहे, हे कुठलं तरी एक गट चालवतात आहे.
ऐन निवडणुकांच्या तोंडावर जिल्ह्यातील काँग्रेसमधली उफाळलेली गटबाजीची तक्रार थेट केंद्रीय नेतृत्वापर्यंत आता पोहोचली असून या संघर्षाचा परिणाम आगामी निवडणुकांवर नेमका कसा होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. ज्ञानेश्वर पवार, lokshahi marathi, नागपूर.
lokshahi marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.